दिवसेंदिवस जमिनीचं क्षेत्र कमी होऊ लागल्याने जमिनीच्या मोजणीवरून सगळीकडेच वादावादी, भांडणं पाहायला मिळतात. भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी येतात, खुना करून जातात, महसूल विभागाचे अधिकारी येतात, ताबा देतात आणि मग खरा प्रकार सुरू होतो तो ताबा घेण्यावरून. ताबा घेणारा, ताबा देणारा यांच्यामध्ये मोठा वाद पाहायला मिळतो. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीसही त्या ठिकाणी हजर राहतात, परंतु प्रश्न काही मार्गी लागत नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस त्यांची भूमिका चोख बजावतात. त्याचबरोबर भूमी अधीक्षक कार्यालयाचे मोजणीदार मात्र आपल्या खुना झाल्यानंतर परत निघून जातात. महसूल विभागाचे सर्कल कामगार तलाठी थांबून राहतात आणि पुन्हा मग हद्दीचा वाद सुरू होतो. मोजणी योग्य प्रकारे झालीच नाही, खुना व्यवस्थित केल्याच नाही, आम्हाला नोटिसा मिळाल्याच नाही, ही वाजती घंटा सुरू राहते. वास्तविक एखाद्या अधिकाऱ्याकडून निर्णय झाल्यानंतर संबंधितांना नोटिसा पोचल्यात किंवा नाही याची खातरजमा होणं अपेक्षित आहे, परंतु तसं होत नाही. ज्यांच्या क्षेत्राची मोजणी करायची असते तो संबंधित शेतकरी खूप धावपळ करतो, महसूल विभागाच्या नोटिसा घेऊन येतो, तलाठी महोदयांकडे पोच करतो आणि तलाठी महोदयांकडून त्यांच्या सवडीनुसार नोटिसा पोचायला विलंब होतो आणि मग आम्हाला वेळेत नोटीस मिळालं नाही असं म्हणत अडचण पुढे सुरू होते. हे प्रकार थांबवण्यासाठी पोलीस, महसूल आणि भूमी अधीक्षक कार्यालय या सगळ्यांनी एकत्रित येऊन भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांसंदर्भात कोणत्याही मोजणी संदर्भात काही अडचणी येणार नाही याबाबतची दखल घेणं गरजेचं आहे. वेळीच यामध्ये काही उपाययोजना केल्या नाहीत तर आगामी काळामध्ये जमीन मोजणीवरून वेगळे प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. प्रशासन, सरकार याबाबत योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Yedgaon.
आज तुम्ही जर आम्हाला काल ऑर्डर भेटत ती याची तुमची आजची, ती आम्हाला सात दिवस आधी भेटायला पाहिजे होती.
मार्च महिन्यामध्ये एंडिंगला आम्हाला निकाल मिळाला बी एन डीचा यांचा.
सात दिवस आधी भेटायला पाहिजे होती आम्हाला. काही नाही तसं.
ठीक आहे, आम- तुम्ही मान्य करता, तुम्ही अपील करायला पाहिजे, तुम्हाला वेळ नाही भेटला ते मान्य करतो आम्ही.
आम्ही तिथे आहे ना काल गेलेले, आज साहेब तुम्हाला सांगतो आम्ही हे आज आमच्या समोरच गेलेले ते म्हणजे हां
समोरच्या पार्टीचा काहीतरी जबाब पाहिजे ना.
हे मोजणी करताना झालं असणार आहे तुमचं.
मोजणी कार्टाला आम्हाला बोलवलं नाही आणि वे- यांनीच मोजणी केलेली.
नाही नाही हां हां
नाही, मोजणीचं ज्यावेळेस नोटी मोजणीच्या वेळेसही अ, सगळ्या बाजूचे जे शेजारी असतात त्यांना ती नोटीस
मोजणी करताना आम्ही नव्हतो. बोलवतात,
सर्वांना नोटीस
दिली जाते.
सर्वांना बोलवतात नोटीस.
आहे, सर्वांच्या पोच आहे, त्यांच्या सगळ्या तिकडे जमा आहेत.
आणि त्यांची मोजणी झाली त्यावेळेस कोणीच नव्हतं, कोणीच
थांबा, त्यांना बोलू द्या ना. नाही,
आम्ही नव्हतो,
नव्हतं.
बरोबर, यांचं ऑब्जेक्शन बरोबर.
आमची पोच नव्हती त्याच्यामध्ये.
तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
त्यांची मोजणी झाली ना त्यावेळेस आमचं कोणीच नव्हतं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला न कळवता हे परस्पर चाललंय असं तुमचं
हो,
हो,
म्हणणं आहे.
परस्पर केलाय आणि परस्पर निकाल पण घेतलेला आहे.
परस्पर. आम्हाला कोर्टामध्ये सुद्धा नोटीस आलेली नव्हतं.
आली आली दोन मिनिटं.
कुठेही आमचे जबाब जबाब नाही आहेत आणि परस्पर निकालही घेतलेला आहे.
हां. आणि आम्हाला सात दिवसाचं आहे ना यायला पाहिजे होतं, ते काल आलं.
कमीत कमी ज्यावेळेस ते ताबा घ्यायचा.
पण क्षेत्र जर निघालं भविष्य काळात तर तुम्ही काढून द्यायला तयार आहे.
हो, देणार ना, किंवा का नाही देणार, का नाही देणार?
त्याची मोजणी झालेली आहे ना आता.
तुमची मोजणी झाली वाटतं ना?
हा,
आमची मोजणी सुद्धा व्यवस्थित झालेली नाही.
झालेलीच नाही.
आता व्यवस्थित नाही म्हणजे कसं?
सरकारी हद्द जर खाली जर जाता जात असेल तर आम्ही खाली कसं जाणार सरकारी याच्यामध्ये? सरकारने येऊन काढून द्यावं आम्हाला ते
खाली काढून द्यावा, मग देऊ आम्ही इकडं.
सरकारी हद्द. तुम्हाला बी माहिती आहे.
तुमचं इथं क्षेत्र किती आहे?
अठ्ठावन्न गुंठे.
अठ्ठावन्न गुंठ, दोनशे बारा दोन.
अच्छा अच्छा. आणि तुमच्याकडनं तुमचं जाते किती आता याच्यात?
आता ते काय माहिती किती जाते.
आम्ही जात हे पाहिलंच नाही. आम्हाला सात दिवसाचं ना हे पाहिलं नव्हतं,
कमीत कमी सात दिवस आधी तरी नोटीस आली पाहिजे.
नोटीस आले पाहिजे.
ठीक आहे. ज्यावेळेसही काय बी एन डी जो अर्ज दाखल केला त्यांनी, केस चालली होती, समोरच्या पार्टीचे जबाब पाहिजे ना. हां, ठीक आहे, तहसीलदारांनी निर्णय दिला, ठीक आहे, आमचा नोस आहे, आम्हाला नोटीसच आली नाही तर आम्ही जाणार कसं काय तिथे?
आणि काय आता आज आम्ही गेलो तर ते म- मतमोजणी आता तुम्हाला तर माहिती आहे, ते आ- ते साहेब स्वतः गेलेले.
हो, चार तारखेला आता निकाल आहे.
हा, चार तारखेला ते स्वतः आमच्या समोर गाडी बसलेली.
गेलो होतो एस डी ओ साहेबांक, एस डी ओ साहेबांक गेलो होतो दुपारी सकाळी.
नाही, पण समजा भविष्य काळामध्ये निकाल तुमच्या बाजूने लागला तर हे तुम्हाला ती जागा परत देऊन टाकतील ना?
नाही, तसं नाही होणार,
नाही नाही, तसं नाही, खूप
अच्छा अच्छा,
तसं नाही.
लांबची प्रोसेस आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला ताबाच द्यायचा नाही.
नाही, ताबा नाही द्यायचा.
आम्हाला सात दिवस नोटीस यायला पाहिजे नव्हतं. ते अचानक आल्यानंतर आम्ही काय करू शकत नाही.
ये ना खाली, खाली ये ना, ये सगळे जमले ती.
चला खालचा पॉईंट बघून घ्या.
कुठून कुठपर्यंत? अच्छा.
साहेब धरा ते. धरा ते.
अरे मग आम्ही काढून देणार नाही, नाही तर मग दुसऱ्या त्यांच्याशी कारवाई करू.
हे पॉईंट सोडा.
तहसीलदार साहेबांक दोन वर्ष केस चालू होती त्यावेळेला हा.
हा पॉईंट कमी झाला थोडं वाढ.
इकडे सर, इकडे सर, चॅनेल ठोकलेलं आहे.
इकडचा विषय जरा वर
नाही, हा कोपरा आहे ना तिकडे रंगवलेला, त्याच्यामध्ये कप रंगवलेला आहे ना, कप रंगवलेला आहे ना.
अँगल मारलेला नाही. अँगल आहे ना, तो आहे.
हो, ते अँगल मारलेलं आहे, त्या अँगलला नाही का, त्या मागे त्याला काही झालं नाही.
हाय तिथे, ते काही हलवलं नाही, काही नाही.
साहेब नमस्कार. तुम्ही आज इथे येडगाव नेहरकरवाडीमध्ये आलेत, कुठल्या सर्व नंबरमध्ये आले?
सर्वे नंबर दोनशे तेरा आहे.
काय विषय होता नेमका?
ताब्याचा विषय होता यांचा अतिक्रमण.
कोणाचा ताबा होता?
नेहरकर.
नाव काय त्यांचं?
भालचंद्र नेहरकर.
आता ताबा दिला?
ताबा दिला.
मॅडम तुम्ही इथे आलात, नेमका काय विषय घेऊन आलात?
यांचा बी एन डीची केस चालू होती तहसीलदारांकडे आणि तहसीलदार साहेबांकडे त्यांचा आदेश झालेला आहे. तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज ताब्याची कार्यवाही करण्यासाठी मी इथं आले.
म्हणजे खुना करून ताबा दिलेला आहे.
हो.
हवालदार साहेब तुम्ही इथे आलात, नेमकं काय विषय?
माननीय एस पी साहेबांकडून आम्हाला या, या ताबा बंदोबस्त करता एक पत्र प्राप्त झालं होतं. त्या त्या पत्राच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न घडू नये यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालो.
की पण मोजणी विभागाने तुमच्या खुना करून दिलेल्या आहेत, त्यांनी तुमची जागा कन्फर्म करून दिलेली आहे.
हो, दिली.
इथं महसूल विभागाची पण लोक आले, सर्कल मॅडम आहेत, तलाठी आहेत.
आहेत आहेत.
आता तुमची काही तक्रार?
काही नाही, आता ताबा फक्त मिळाला म्हणजे बस झालं.
अच्छा, ताबा मिळणं बाकी आहे.
मिळणं बाकी. एक मशीन आलं, हे काय एक दोन मिनिटात येते.
मशीन कुठे आहे? ठीक आहे, ओके ओके ओके.
काय? ए दीदी, ए दीदी, दीदी, मामाची गाडी घेऊन जाते का? तार आणते का त्या ह्याच्यात? आपल्या ह्याच्यात गाडी
काही मुदत घालून मग बिचारांना उपयोग नाही. ते साहेब आहे का बँकेत बसलेत, त्यांची आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला बी माहिती आहे निवडणूक आहे का, ते साहेब स्वतः आम्ही स्वतः बसलेली स्वतः बसलेली आम्हाला सात दिवस आहे ना आमचं तुमच्या का आमची कुठं आम्हाला त्यांनी कुठं तक्रार
आता एवढे दिवस थांबले, चार आठ दिवसांनी काय व्हायचंय अहो दादा? हा, काय ते थोडे दिवस, आता चार आठ दिवसात त्यांचंही त्यांना कळन ना थोडस, थोडं दम धीर आहे का नाही? हा,
आमचा कुठेही जबाब नाही ह्या गोष्टीमध्ये.
दाखल केली नाही, आमचं बी नाही त्याच्यात. हा,
ठीक आहे,
आम्हाला तुमचं वाढ उपयोग नाही.
नोटीस तर त्यांना यायला पाहिजे ना कमीत कमी
जर
आज ते साहेब
आधी सात
आमच्यावर काय
गेलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला
दिवस.
केलं तर आम्ही
हा,
काही करू शकत नाही आम्ही.
शिस्तभंगाचा का हे करूया.
असं कुठे हमखास कायदा नाही करून जमत
बारका पाणी दे.
हा, ते साहेब स्वतः तुम्ही लागले तो आम्हाला ती ऑर्डर टाकलेली आहे, आम्ही आम्ही देऊ शकत नाही.
लगेच. हा, थोडस समजून उमजून घ्यायचं. तुम्हाला करायचं असला वाढवा तर करा, मग काय चार दिवस जर दम निघत नाही.
हा, आम्हाला सात दिवस नोटीस कंप्लीट नाही आम्हाला यायला पाहिजे.
हा,
जे काय होईल ते बघितलं जाईल.
हा,
आता काय वही नाही, इथं इथंच आम्ही उभं राहणार.
नाहीतर आमचं कोणतरी आत्महत्या करणार इथं.
कधीच जाऊन.
घेतलं दाखव आत्महत्या येऊ दे आमच्या
तुमच्या समोरच आम्ही कुठेतरी आत्महत्या करणार.
हा, काय सिव्हिल सूट तुम्हाला दाखल करायचं
बाहेर.
हा,
का?
कुठलं होईना ते मग.
ती दाखल करणार आम्ही.
हा.
आम्हाला नियमाने सात दिवस आम्हाला यायला पाहिजे होतं.
सात दिवस नोटीस आधी आली पाहिजे नव्हती.
आम्ही कालच्या काल आलो, कालच्या काल जाऊन होतोय ती.
ठीक आहे. पहिली दुसरी गोष्ट म्हणजे कुठेही
हा?
आता ते दोन दिवस झाले जाते, पण आता याच्यामुळे हे झालंच
आमच्या याच्यामध्ये जबाब नाहीये.
कालच्या कालच झाले साहेब आम्हाला बी.
ना.
निघा तर कुठं नाही ते.
आम्हाला काय तुमच्या संग भांडून उपयोग नाही,
ते निघू अगर नाही निघू,
करू काय
तुमच्या
निघालं तरी
ज्या वेळेला दोन वर्ष केस
संघ भांडणार उपयोग नाही.
यायला पाहिजे.
निघाला तर देऊ.
तहसीलदार साहेब केस चालू होती, त्यावेळेला एक
आम्हाला
अहो दादा,
दिवस तरी हजर होता का एका तारखेला?
आम्हाला बोलावणं झालं नाही,
नोटीस आले नाही तर
काय
नोटीस
जायचं कसं
म्हणजे आजचा नियम
आलीच नाही ती.
काय?
सांगतोय, जुना नियम
नोटीस आली नाही.
हा,
हा,
काय, एक दिवस एका तारखेला हजर
तुम्ही
आम्हाला नोटीस आली नाही.
नाही, त्यावेळेला काय हजर राहिला नाही.
तुम्ही दाखल के
नोटीस आली नाही.
आज
तुम्ही दाखल केली.
हा,
नियम सांगतोय तो, त्यावेळेला नियम नव्हता घ्यायचा हजर राहणे.
हे जास्ती बोलू नको, जास्ती काय बोलू नको.
नियम मग नियम घरी येऊन सांगायचे, नाही तर तलाठी कार्यालयातून सांगायचे का नोटीस आल्या नाही आम्हाला, आम्हाला तलाठी कार्यालयामध्ये नोटीस आल्या नाही.
आपल्याला भांडायचं करायचं नाही. आपल्याला नियमाने ज्यांनी सांगितलंय ते करणार आम्ही. हा, आमची स्टे ऑर्डर टाकलेली आहे तिथं. साहेब आज स्वतः आमच्या समोर बसलेत गाडीमध्ये चौघ जण.
गेलतो आम्ही एस डी ओ साहेबांक.
हा, एटी साहेबांक गेलेलो आहे स्वतः.
ते ऑर्डर घेऊन यायची, स्टे ऑर्डर दाखवायची आणि मग त्याला अडवणूक आणायची.
ठीक आहे, स्टे ऑर्डर नाही, मी
ती ऑर्डर तुम्हाला आम्ही आज ताबा घालून
आठची नाही अडवणूक आणायची.
आजच अपील केलेलं आहे.
देऊ शकत नाही, कारण ते
नका घालू
काल आली ना
साहेब आहे ना याला
उद्या कोणाला आडू यायचं
लगेच तुम्हाला आम्ही एस पी I दाखवू.
गेलेले मतमोजणीचे, याला आज त्यांना आमच्या समोर बोलवलेले.
कोणाला ते आहे ना.
एक दोन दिवसात लगेच तुम्हाला हे भेट
जे काय आहे मग होईल, होऊ द्या.
आम्हाला काय तुमच्या संघ साहेब भांडा उपयोग भांडायचं ना आमच्या संघ, आम्हाला नियमाने आम्ही चालणार आहे.
कमीत कमी आठ दिवस सात दिवस कायद्याने तर आहे ना अधिकार आम्हाला.
हा, आम्हाला नियमाने सात दिवसाचं नोटीस आधी निघाय पाहिजे होतं.
बरं, कायद्याने आम्हाला अधिकार हा पण आहे का
काल नोटीस निघाला, आम्ही कालच्या काल त्याला
पिंजऱ्याची
आमची बाजू
गेलेलो.
गाडी बोलवली, पिंजऱ्याची गाडी बोलवली, जागा नाही कोणी.
मांडण्याचा?
तसं नाही, आधी उळउळ असते.
जा,
आधी काय बरोबर आहे, आम्ही आम्ही
पिंजऱ्याची गाडी बोलावली ना का सगळे जागे
साहेब ती गाडी बोलवा, काय करता होतो आम्ही त्याच बरोबर लगेच.
पोलीस आहे का? पोलीस आहे पिंजऱ्याची गाडी बोलवायला?
त्याची पावती भेटू.
बोलू दे, बोलू दे, जाता येईन.
बोलू दे, बोलू दे.
जाता येईल ना,
हा,
हा,
नियम
काय एवढं
त्यांनी सांगितलंय का?
नियमाने होऊ द्या.
जाता येईन,
नेऊन येतील ना,
बोलवा, बोलव.
नियमाने जाऊ.
नेमन जाऊ बोले.
तुम्ही असं सांगू शकत नाही पिंजऱ्याची गाडी बोलवा.
पोलीस पिंजऱ्याची
हा,
तुम्ही यांचे काही वरिष्ठ नाही, कायदा सुव्यवस्था निर्माण झाली जबाबदारी यांची, तुम्ही असं नाही म्हणू शकत.
गाडी बोलव जा.
आपण ते एवढं उलट बोलून जर सगळं
त्यांच्याशी बोलतोय आम्ही,
आम्ही काय
ते
आम्ही त्यांच्याशी
बोलतोय,
पाहतील ना,
आम्ही काय
काय तो नोटीस
बोलतोय.
उलट बोला, तुम्ही
भेटला नाही.
अहो ते पाहतील,
उलट बोला.
यांनी चार नोटीस आणला
ते ते
नाही भेटले ना
सहाय्य गेला, याला काय त्याला दोन
पोलीस पाहतील,
नाही नाही, बोलवलं
दाखले होते का यांनी?
पोलीस पाहतील, महसूलचे अधिकारी आहेत.
आहे ना आम्ही.
आम्ही बाबा तुझ्या संघ बोल, आम्ही साहेबांसंग बोललेले, आम्ही साहेबांसंग बोलले.
तुम्ही असं मग
आमच्या नियमाने आम्ही आज काल आम्हाला
हे पहा, त्यांनी खुणा करून दिल्यात, हे ताबा देणार आहेत.
जे काय केलं ते बेकायदेशीर. हा,
हे कायदेशीर कायदेशीर
ताब्यामध्ये ऑब्जेक्शन आलं, यांनी हरकत घेतली तर हे पाहतील ना, तुम्ही कशाला भांडता?
पहिली गोष्ट म्हणजे यांनी चु यांनी चुकीचा जबाब देऊन बेकायदेशीर असं ती ऑर्डर पास करून आणलेली आहे तहसीलदाराकडून. त्याच्यामध्ये कुठेही आमचा से नाही. ठीक आहे, आम्हाला ऑर्डर आलीच नाही तर आम्ही कसं काय जाणार?
आम्ही तिथे जाणार जाणारच ना आमचं.
तुम्ही कसं काय डायरेक्ट नो से म्हणता? समोरच्या पार्टीचा काहीच से नाही त्याच्यामध्ये. हा,
जर तुम्ही जर आम्हाला जर आज आम्हाला तिथं आज काल आम्हाला नोटीस भेटत, सात दिवस आम्हाला नोटीस भेटाय पाहिजे होतं, आम्ही तिथून हालचाल केली असती.
पाहिजे ना आमचा काहीतरी से त्याच्यामध्ये. हम्म हम्म बरं ठीक आहे, आम्ही अपील दाखल केलं, आम्ही अपील दाखल केलं, पण इलेक्शनचं काम चालू होतं.
आम्ही कालच्या काल हालचाल केली तर आज आम्ही तुम्ही लगेच इथं घेऊन येतात. आपण दाखल केलेलं आहे. हा, इलेक्शनचं काम चालू आहे बुवा. आम्ही काय तुमचं भांडणार नाही, काय काही नाही.
आधी एस डी ओ साहेब फक्त दोनच दिवस ऑफिसमध्ये होते
हा, आम्ही ऑफिसमधूनच आलेलो आहे आणि समोर आमच्या समोर साहेब बसलेले आहे तिथं.
आणि इलेक्शनच्या कामासाठी गेलेले. मग तुम्ही अपील नंतर काय करायचं ते करा. हा,
काम करा, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही.
तुमचं तुम्ही काम करा, आमचं आम्ही काम करतो.
हा हा,
हे इथे मंडल अधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करा तुम्ही, तुमचा तो अधिकार आम्हाला नाही.
जेसीबीला नाव विचारले.
नंबर घे त्यांचा.
आम्हाला खाली तर मॅडम आहे खाली नदी दाखवली, खाली तिकडे नदी दाखवली,
सरकारीत कुठं काय सरकारी
आमचं क्षेत्र भरत
सरकारी जाणार
जमीन निघते का
नाही तेवढं,
का आम्ही? वरचं क्षेत्र
त्याची मग? हा, यांना
आमचं क्षेत्र भरत नाही.
चांगलं सोडून.
चांगलं क्षेत्र जायचं आणि सरकारी त्याला उद्या भेटन
हा हा
नदीत नदीत आम्ही जाणार काही करायला?
का? हा, काहीतरी आहे ना थोडंफार.
हं? उद्या सरकारी ताई
सरकारी नदी आली ती. हा,
जर तुमची ही मोजणी झाली त्यानंतर तुम्ही त्याच्यावरची हरकत किंवा मान्य नाही याच्याबाबत काही
आणि मान्यता केलेली
आम्ही अमान्य नाही केलेली,
दोन मिनिटं थांबा.
आम्ही अमान्य केली,
त्यानंतर तुम्ही ते अपील केलं आहे का?
हा
अमान्य केलेली आम्ही.
त्यासाठी तुम्ही अपील केलं आहे का? मोजणी खात्याच्या वरिष्ठ खात्याकडे तुम्ही अपील केलेलं आहे का?
केलं केलं.
आम्ही अमान्य केली जाऊन
आम्हाला नाही केली ती.
हो, पण त्याच्यावर अपील केलं आहे का?
तिथं. कशावरती?
जी मोजणी तुम्हाला मान्य झाली नाही त्याच्यावरती अपील केलं का आपण?
कोणत्या यांच्यावाल्या? आमची वाले आमची अमान्य केली आम्ही जाऊन जाऊन तिथे साहेबांकडे.
नाही, त्यांच्या याच्यावर नाही आम्ही करणार, आम्ही आम्हाला केली. आम्हाला क्षेत्र आहे बघा, त्यांनी जी त्याची क्षेत्र तिकडे दाखवलं आम्हाला खाली नदी ते तिथं, आणि नंबर राहिला ह्या इथं.
आणि इकडे ह्यांच्या त्या झाडापाशी
नंबरही झाला त्याच्यात, या झाडापाशी
हा
दाखवलंय पार.
नंबर राहिलेला आहे.
विशेषतः म्हणजे पहिली गोष्ट काय झालेली आहे माहिती आहे का, जे मोजायला आले यांना चुकीचे सर्वे नंबर दाखवले यांनी, तिथून
आता नियमाने तुम्हाला सांगतो, नियमाने सरकारी आता साठ फूट असती नदीची. सर चुकीचे दाखवलेत. आज
सर्वे नंबर या
चुकीचे
आम्हाला तुम्हाला सांगतो
झाडापाशी नंबर
सर्वे नंबर झालेले आहे
क्षेत्र चांगलं द्यायचं आणि मी खाली खाली जाणार का नदी तेवढं
होता, तो आता वगळून गेला
पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे.
घासाडा आहे, आणि उद्या मला सरकारने नाही काढून दिलं.
त्यानंतर मग मला सांगा, ऐका तुम्ही, तुमचं तिघांचं पण क्षेत्राचा मेळ बसत नाही असं तुमचं म्हणणं आहे, त्यांचं, तुमचं आणि यांचं.
ठीक आहे, थोडे इकडे तिकडे होत असेल आम्ही मान्य करतो. नाही बसत, नाही बसत.
मग तुम्ही तिघांनी मिळून एकत्रित येऊन मोजणी करायचा असा का निर्णय घेतला नाही इतक्या दिवसामध्ये?
आमचं तर मत आहे ह्या सर्वे नंबर पासून सगळ्यांना मोजणी करायची,
एकत्र मोजणी का केली नाही तुम्ही?
सगळ्यांना मोजणी करायची.
बाकीचे पण तयार आहेत,
निमताना मोजणी का नाही केली?
आम्ही ना या गटापासून तर सगळी शेजारी होऊ दे ना, नियमाने शेजारी होऊ द्या, कोण कोणच्या निघत ते कळेल ना.
सगळ्यांची मोजणी करायची, सगळ्यांची मोजणी होऊ द्या,
ते फक्त एवढंच मोजित येत अहो,
हा एवढंच
ज्याचं त्याला निघल
एवढंच मोजित यात.
मोजायचं, तो गट राहिला तिकडं
तेवढंच मोजतात ते
हा, इकडलं
माझ्याच गटामध्ये सारखा तो
ज्यांनी सांगितलं.
नाही तिकडलं नाही.
गटात निघत नाही, त्या गटात निघत नाही तो.
हा,
हा
मेन मुद्दा सर्वे नंबर व्यवस्थित नाही दाखवल्यामुळे प्रॉब्लेम तिथून.
आमचा पण भरत नाही ना, आम्ही कसं काढून देणार?
काय आम्हाला काही नाही.
आता तुम्हीच सांगा.
हा,
तुम्ही सांगा या खोंगाळात आम्ही जाणार आहे का?
आमचा भरत नाही अठ्ठावन्न गुंठ.
या खोंगाळात जाणार आहे का ताई?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची पाईपलाईन पण आहे इथं.
वरचं क्षेत्र चांगलं तोडून देऊन हं?
हा, दोन लाखात दोन लाख परत खर्च करायचा का?
दोन लाखाची पाईपलाईन आहे.
हा, किती इन्कम आहे शेतकऱ्याला आता?
पण तुम्ही निमताना मोजणी करणं किंवा काहीतरी हे सामंजस्याने तुम्ही तिघांमध्ये करून घ्यायला पाहिजे होतं ना.
या बघा आता तुम्हाला आम्ही का तुम्ही शेत
कसं होतं ऐका तुम्ही, ऐका ऐका, आम्ही येणार जे आहेत कागदाप्रमाणे करून जाणार, परंतु सगळ्याच गोष्टी शेतकऱ्यांच्या कागदाप्रमाणे नाही होत, बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांच्या सामंजस्यानेच होतात.
अंडरस्टँडिंग थोडंसं.
हां, तर त्याच्यामध्ये तुमच्या तिघांनी एकत्र येऊन ज्यावेळेस याचं इकडं इकडे सरकतंय, त्याचं तिकडे सरकतंय, तर तिघांची सोबत मोजणी करणं आवश्यक होतं. मोजणी खात्यावाल्या साहेबांना तुम्ही त्याच्यावरचं सोल्युशन विचारू शकत होते किंवा एकत्र बैठक करूनही होऊ शकत होतं.
हे बघा ताई, आता आम्हाला आहे का, हे बघा मग आम्ही तुम्हाला काही म्हणू शकत नाही.
मोजणी करण्यासाठी सगळे तयार लागतात.
तुमच्या देखता आम्ही काल हा
आता ती आहे तीच आहे, तेव्हा का ती बाबळ ते चिंताडाचं झाड आहे तसंच आहे.
तसंच आहे.
आम्हाला ज्या कळत होत तसं तसंच आहे.
बरोबर आहे ना? एवढे दिवस कुठे गेली? आता चार वर्ष झाले.
हा.
आम्ही तुम्हाला सांगायचं, आम्ही त्यांच्या कार्ड टाकली ती याला गेलेली आहे, आज आमच्या समोर गाडीत बसलेली.
हो सगळं.
तुम्हाला याच्यापूर्वी पण जेव्हा जेव्हा आले होते त्या त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं की ही मोजणी अशी थांबत नाही, तुम्हाला त्याच्यावरती स्टे ऑर्डर लागते किंवा तुम्ही अपील केलेलं आहे का, ह्या विषयी
आम्हाला हे नोटीस आहे ना सात दिवसाच्या आतमध्ये भेटाय पाहिजे तुम्ही.
तेव्हा मोजणी केली तर आम्हाला कोणी बोलावलं नव्हतं, त्यांनी त्यांनी यांनीच ते करून घेतली.
तुम्हाला मी वेळोवेळी सगळ्या गोष्टी मी विचारलेल्या आहेत आणि सांगितलेल्या सुद्धा आहेत की याच्यावरती स्टे ऑर्डरच
हो,
मॅडम,
लागते तेव्हा या सगळ्या गोष्टी थांबतात.
मॅडम तुम्ही सा- आम्ही सावकार, आम्हाला काय तुमच्या पुढं.
मागच्या सव्वीस तारखेला मी आलो होतो तुमच्याकडे, बरोबर? मार्च मार्च महिन्यामध्ये. ठीक आहे, तुम्ही बोलतात ते योग्य आहे का आम्हीच ते ऑर्डर घ्यायला पाहिजे होता. आम्ही स्टे ऑर्डरसाठी केला अर्ज, स्टे ऑर्डरसाठी अपील पण केलं, पण विशेषतः म्हणजे निवडणुकीचं कार्यकाल चालल्या चालू असल्यामुळं काही झाले नाही विशेषतः म्हणजे.
हा
आणि अपील आजही आहे ऑर्डर ऑर्डरसाठी.
झालं नाही मॅडम. आता तुम्ही जाऊन बघा तिथं ते ऑर्डर लई.
हा,
हो, पण तहसीलदारांचा आदेश कधी झाला आहे?
काय माहिती केव्हा झालं,
नाही, असं नाही. तुम्हाला सगळे आदेश वगैरे व्यवस्थित पाठवण्यात येतात. बी एन डी दावा दाखल होता हेही तुम्हाला माहिती होतं. तर असं एवढं हे राहून चालत नाही.
आदेश आम्हाला पहिला झा- झालेलाच नाही, काल लेटर आले आम्हाला.
अरे नाही ताई, नाही ताई, नाही ताई, बी एन डी दावा दाखल आहे हेही माहिती होतं.
याच्या नाही ताई, नाही ताई,
नव्हतं माहीत, नव्हतं माहीत, नव्हतं माहीत.
आलेलं नाही. पहिलं लेटर आलेलं, कालच लेटर आलेले. आधी हे सात दिवसाच्या आधी यायला पाहिजे.
हे मॅडम तर काय भांडू नका, ते आपल्या ते हे
नाही त्यांच्या मॅडमचं
बी
त्यांचं ते काम कर.
आपल्याला फक्त ताबा घालून द्यायचा ना
एन डी नाही ताई,
आम्ही
आपल्याला
नाही, बी एन डी
मॅडम बोलतात
एवढंच म्हणले.
बी एन डी दावा
म्हणून आम्ही बोलतोय,
हा
दाखल होता हेही तुम्हाला माहिती होतं.
दुसरं नाही काही बोलायचं त्यांना, कायला बोलायचं.
तहसीलदारांचा त्यावर आदेश होईल याची कल्पना पण तुम्हाला असायला पाहिजे होती मोजणी झाल्यानंतर
तू
नाही, नव्हतं माहीत,
या सगळ्या गोष्टींचं.
नको मॅडमला काय बोल, ए
कारण
आम्हाला मोजणीचे
ए
केस पेपरमध्येच आदेश तुम्ही
आदेश यायचे
मॅडम नको काय बोलू, त्यांना
वाचून वाटत,
आदेश हा.
नको काय बोलू, आपल्याला फक्त ताबा घालून द्यायचा आपल्याला, बाकी नाही आपण ती ऑर्डर
केस पेपरमध्ये तुम्ही वाचा वाटत असेल
नाही, मॅडम बोलतात म्हणून
टाकलेली
की आम्ही खोटं बोलत असेल तर काही त्याच्यामध्ये
आम्ही बोलतोय, नाही तर मग बोलायचं काय. हा.
तसं नाही दादा, पण ज्यावेळेस तुमची केस स्टँड झाली त्यावेळेस तुम्हाला पहिलं नोटीस येतच बी एन डी दाव्यासाठी.
नाही. काय होतं ताई, काय होतं बाय माणसं पटकन तुम्हाला एखादा गैरशब्द गेला म्हणजे महाडोकाला ताण, आणि तुम्ही शिक शिकलेली माणसं आहे.
नाही आलं.
तर त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टींची कल्पना होती. इतक्या दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या.
नाही ताई तुम्हाला सांगतो, आम्हाला काल
आता आम्ही आमची
शेवटी आम्हाला
नोटीस भेटली, आम्ही कालच्या काल धडपड केली,
प्रोसेस केली.
आदेशापुढे काही नाही करतात.
कालच्या काल धडपड केलेली.
आता यांना एस पी साहेबांचे आदेश असतात, मला तहसीलदार साहेबांचे आदेश आहेत.
तुमचं नियमाने ना आम्हाला सात दिवस नोटीस आला असतं ना तुम्हाला इथपर्यंत येऊन नसतं दिलं आम्ही.
त्यामुळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.